महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. गुन्हेगारीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस पुण्यामध्ये वाढ होत चालली आहे. अशातच पुण्यातील मावळमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. तेथे एका हॉटेलच्या मालकानं त्याच्याच मित्राची हत्या केली आहे. हॉटेलमध्ये वेटरशी वाद झाल्यानंच हे हत्याकांड घडल्याचं उघड झालंय. प्रसाद पवार असं मृत तरुणाचं नाव असून या प्रकरणी हॉटेल मालक अक्षय येवलेला तळेगाव एमआयडीसी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मृत प्रसाद आणि अभिषेक येवले या दोघांचे अक्षयच्या हॉटेलमधील वेटरशी वाद झाले होते. त्या वादातूनच प्रसादला त्याचा जीव गमवावा लागल्याचं समोर आलंय. यामुळे मावळ परिसरात प्रचंड खळबळ माजली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मावळ येथील एका हॉटेलमध्ये हा प्रकार घडलाय. मृत प्रसाद पवार आणि अभिषेक येवले या दोघांचा अक्षयच्या हॉटेलमधील वेटरशी काही कारणावरून वाद झाला होता. त्यांनी त्या वेटरला मारहाण देखील केली होती. या वादाबद्दल समजल्यानंतर हॉटेल मालक अक्षयनं त्या दोघांशी फोनवरून चर्चा केली आणि वाद मिटवण्याचा प्रयत्न केला होता. दोघेही भांडू नका, मी तिकडे येत आहे असं सांगितलं. मात्र त्या दोघांनी फोनवरच हॉटेल मालक अक्षयला शिवीगाळ केली आणि ते तेथून निघून गेले. त्यानंतर थोड्या वेळानं ते पुन्हा हॉटेलजवळ आले. त्यांच्या हातात कोयता होता. हॉटेलचे मालक अक्षय हा हॉटेल बंद करत होता. मात्र तेव्हाच प्रसाद आणि अभिषेकनं त्याच्याशी वाद घातला. संतापलेल्या अक्षयनं त्यांच्या हातातलाच कोयता घेऊन दोघांवर वार केला. गंभीर जखमी झालेल्या दोघांनाही रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र तेथे उपचारादरम्यान प्रसाद याचा मृत्यू झाला, तर अभिषेक हा गंभीर जखमी असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणाची माहिती मिळताच तळेगाव एमआयडीसी पोलिसांनी आरोपी अक्षयला ताब्यात घेतलं असून त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पुढील तपास पोलीस करत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.